INDIAN POLICE MITRA BHARAT Nashik जिल्हा यांच्या वतीने नाशिक येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. या भेटीत कुंभमेळा 2026-2027 या राष्ट्रीय पातळीवरील अत्यंत मोठ्या आयोजनाबाबत सविस्तर चर्चा झाली. नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने प्रथम ACP Sandeep मटके यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. संघटनेच्या आगामी कुंभमेळाव्यातील भूमिका, स्वयंसेवकांची जबाबदारी, गर्दी व्यवस्थापन, सार्वजनिक सुरक्षा, वाहतूक नियंत्रण आणि समाजसेवा याबाबत तपशीलवार संवाद साधला. चर्चेदरम्यान मटके यांनी संघटनेच्या आतापर्यंतच्या कार्याची प्रशंसा केली आणि येणाऱ्या कुंभमेळ्यात स्वयंसेवकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगून सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर शिष्टमंडळाने नाशिक त्र्यंबक कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त श्री शेखर सिंह यांची भेट घेतली. संघटनेने कुंभमेळा 2026-2027 मध्ये सक्रिय स्वयंसेवक म्हणून मोठ्या प्रमाणात काम करण्याची तयारी दर्शवली असता आयुक्तांनी स्पष्ट शब्दात, "तुम्ही किती स्वयंसेवक देता यापेक्षा आम्हाला 1000 स्वयंसेवकांची आवश्यकता आहे," असे सांगून संघटनेवर विश्वास व्यक्त केला. शेखर सिंह यांनी स्वयंसेवकांच्या प्रशिक्षण, जबाबदारी आणि शिस्तीबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या व कुंभमेळ्यात विक्रमी गर्दी लक्षात घेता शिस्तबद्ध स्वयंसेवकांची भूमिका अनिवार्य असल्याचे नमूद केले. या दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या प्रोत्साहनात्मक शब्दामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि सभासदांमध्ये उत्साह आणखी वाढला आहे. संघटनेने कुंभमेळा 2026-27 साठी पूर्ण क्षमतेने आणि उच्च जबाबदारीने स्वयंसेवक देण्याची तयारी जाहीर केली आहे. कुंभमेळा हा श्रद्धेचा, अध्यात्माचा आणि जगभरातील लाखो भाविकांच्या उपस्थितीमुळे सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा सोहळा आहे. या पार्श्वभूमीवर INDIAN POLICE MITRA BHARAT Nashik जिल्हा स्वयंसेवकांच्या मार्फत खालील महत्त्वाच्या सेवा देण्याची तयारी करत आहे. गर्दी व्यवस्थापन आणि मार्गदर्शन, वाहतूक नियंत्रणासाठी मदत, हरवल्यांना मदत व माहिती सेवा, पोलीस प्रशासनास सहाय्य, स्वच्छता जनजागृती, आपत्कालीन परिस्थितीतील तत्पर प्रतिसाद. नाशिक व त्र्यंबक कुंभमेळ्यात समाजसेवा, अनुशासन, सार्वजनिक सुरक्षा व मार्गदर्शन या सर्व क्षेत्रात काम करण्याची तयारी दाखवल्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व स्वयंसेवकांचे अभिनंदन. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.